नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आपली भेट खूप दिवसांनी झाली आहे, कारण की माझी परीक्षा चालू आहे आणि परीक्षेचा अभ्यास चालू आहे. सो अवताराने बघू शकता की मुंबईमध्ये खूप गरमी आहे. तर आता नाश्त्याचा वेळ झाला आहे. तर मम्मीला विचारूया काय करते ते मला काय ते चटपटीत खायचं नाश्त्यासाठी. तर मम्मीला एकदा रिक्वेस्ट करूया, बघूया आज काय मम्मा बनवते चटपटीत. चलो मम्मा, मला काय ती चटपटीत हवे नाश्त्याला.
काय पाहिजे बोल ना.
काय बनवते?
आंबोळी आणि चटणी बनवू का?
इथे बघ. <laughs> चालेल, आंबोळी चटणी फिक्स झाले. तुम्हाला पण दाखवते मम्मा कशी बनवते आणि तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघायची, ओके? आणि एन्जॉय करा.
नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. आज लेकीच्या फरमाईशवर बनवते ज्वारीच्या पिठाची आंबोळी. त्याच्यासाठी मी बघा साहित्यामध्ये घेतलंय एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याच्या अर्धी वाटी मी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीचं प्रमाणामध्ये दही घेतलेलं आहे आणि हा इनो घेतला आहे. हा आपला नॉर्मल इनो असतो तो इनो घेतला आहे, पण हा मी नंतर टाकणार आहे. तर अगोदर आहे ना आपण ज्वारीचं पीठ, रवा आणि दही एकत्र करून घेऊया. तर बघा त्याच वाटीने मी पाणी घेते आणि ते पाणी टाकते आणि हे थोडंसं आपल्याला वर खाली असं हलवून घ्यायचंय, म्हणजे मिक्सरला ना अटकणार नाही. थोडंसं पाणी चवीनुसार बघा काळं मीठ टाकते आणि आपलं साधं मीठ पण टाकायचं. आणि बघा चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे छान असं बारीक करून घ्यायचंय. बारीक करून म्हणजे फिरून घ्यायचंय, एकजीव करून. तर बघा आपलं पीठ असं तयार झालेलं आहे. ज्या वाटीने मी दही घेतलं होतं ना त्या 2 वाटी मी पाणी घेतलं आणि हे असं आपलं मस्त पीठ तयार झालेलं आहे. तर बघा आपलं पीठ आहे ना अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. पण ह्याच्यामध्ये आहे ना थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, कारण रवा आहे ना तो बारीक असो किंवा जाड जसा आपण घेतलेला असेल तर तो फुगतो आणि मग हे पीठ थोडंसं घट्ट होतं. पण मिक्सरचंच भांडं धुवून घेतलेलं आहे, ते थोडंसं पाणी टाकते आणि हे असं छान मिक्स करून आहे ना एक 10 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते.
बघा आता हे छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. गुठळी कुठे राहिलेली नाही ह्याचा प्रयत्न करायचा, जर असेल तर ती व्यवस्थित अशी फोडून घ्यायची आहे. तर बघा हे असं पीठ आपलं छान असं तयार झालेलं आहे, बाजूला करून ठेवून देते. तर बघा आपलं पीठ जोपर्यंत तयार होते ना तोपर्यंत चटणी बनवून घेते. इकडे मी मिरच्या घेतल्यात, लेकीला चटपटीत पाहिजे म्हणून मिरच्यांचं प्रमाण जरा 4-5 जास्त घेतलेले आहेत, पण ह्या मिरच्या तिखट नाही आहेत. त्याच्यानंतर घेतली कोथिंबीर, इकडे घेतली लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. अगोदर आहे ना सगळं टाकून घेते, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेते. तर बघा आपली चटणी तयार झालेली आहे. तर बघा चटणीसाठी साहित्य घेतलंय, हिंग घेतलंय, लसूण टेचून घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घेतलाय, राई घेतली आहे आणि लाल मिरची घेतली आहे. तेल टाकते बघा, तेल असं आपल्याला छान कडकडून तापवून घ्यायचंय. तर बघा राई घेतले, ती राई टाकते अगोदर. राई आपल्याला छान अशी तडकून द्यायची आहे. लसूण टाकते, लाल मिरच्या घेतल्यात त्याही टाकते, हिंग आणि आत्ता कढीपत्ता टाकते बघा. बघा आत्ता जी चटणी घेतली ती चटणी टाकते. मस्त तडका बसला पाहिजे. थोडंसं पाणी टाकून चटणी थोडी पातळ करून घेते. बघा चटणीमध्ये मी अजून मीठ टाकलं नव्हतं, चवीनुसार मीठ टाकते.
सुगंध मस्त पसरला.
आपली चटणी बघा छान अशी तयार झालेली आहे. बाजूला करून ठेवते कारण जास्त आपल्याला हे गॅसवर ठेवायची नाहीये. एक 2 मिनिटं फक्त ठेवून देते. तर बघा आपल्या चटणीला अशी छान उकळी आलेली आहे, आता ती बाजूला करून ठेवते. तर बघा आंबोळीचं पीठ जे ठेवलं होतं, जितकं आपल्याला पाहिजे होतं ना तितकं मी पाणी वगैरे सगळं अगोदर टाकलेलं होतं, म्हणून बघा परफेक्ट झालेलं आहे. आता जो इनो घेतलाय ना तो इनो याच्यामध्ये मी टाकणार आहे. तर बघा इनो घेतलाय तो इनो टाकते आणि थोडंसं अगदी पाणी टाकते.
बघा, इनो आपल्याला जर टाकायचं असेल ना तर ज्यावेळेस आपण बनवायला घेतो ना त्यावेळेस टाकायचे. तवा तापत ठेवलाय, थोडंसं तेल टाकते. तर बघा, आंबोळी टाकल्यानंतर आहे ना वरती झाकण ठेवतीये. <clears throat> झाकण याच्यासाठी ठेवायचंय की आपली वरून साईड सुद्धा आहे ना अशी छान सुकली गेली पाहिजे आणि मस्त जाळी आली पाहिजे. बघा, आपल्या आंबोळीला किती छान जाळी आलेली आहे. मी नॉनस्टिकचा तवा न घेता भिड्याचा तवा घेतलाय बघा. आणि आपल्याला मस्त आहे नाही एका बाजूनीच खरपूस भाजून घ्यायची आहे. तर बघा, आपली आंबोळी छान तयार झाली, काढून घेते आणि दुसरी टाकते. थोडंसं आहे ना तव्याला तेल लावून घेते. मुलांना नाश्त्यासाठी म्हटलं ना तर आपण याच्यावरती भाज्यांचा सुद्धा वापर करू शकतो, खूप छान लागते. आणि बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये ज्वारीचं पीठ असतं किंवा ज्वारीच्या पिठाची नको असेल तर तुम्ही तांदळाची सुद्धा बनवू शकता, खूप छान होते. तर बघा, आपली आंबोळी किती छान तयार झालेली आहे, अगदी खरपूस भाजली गेलेली आहे आणि किती मऊ आहे. थोडीशी जाड झाली ना की ती आंबोळी असते आणि पातळ झाली की ती अगदी घावणा तयार होतो. आमच्याकडे ना घावणे म्हणतात पातळ झालं की. तर बघा, आपली आंबोळी अशी छान तयार झालेली आहे, काढून घेते. आणि अशाच आहे ना सगळ्या अगोदर बनवून घेते.
तर बघा आपल्या आंबोळ्या अशा छान तयार झाल्यात. आंबोळी बघा मी दोन्ही बाजूनी करून घेतली आहे. आपली आंबोळी बघा किती मऊ झालेली आहे. अशी मऊ आंबोळी खाण्यासाठी ना फार मजा येते. तर बघा 2-3 आंबोळ्या मी एकच साईडनी केल्या होत्या, माझ्या लेकीला दोन्ही साईडनी पाहिजे होत्या म्हणून मी दोन्ही साईडनी असं छान करून घेतले. दोन्ही आंबोळ्या बघा एकदम मऊ आहेत. तर बघा आपली चटणीसुद्धा अशी छान तयार झाली आहे. लेकीला चटपटीत पाहिजे होतं त्याच्यामुळे अशी चटपटीत चटणी. बघा ही मऊसूत आंबोळी. तर मित्रांनो आजचा आमचा नाश्ताचा बेत तुम्हाला कसा वाटला? तर मित्रांनो आजचा आमचा हा आंबोळीचा अगदी घरच्या साहित्यामध्ये म्हणजे ज्वारीच्या पिठापासून बनवलेली ही साधी सोपी रेसिपी मुलांना नाश्त्यासाठीही प्रचंड आवडते. मुलांनाच नाही तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ली जाणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या घरी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा की तुमच्या घरी बनवलेली आंबोळी कशी झाली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.